नमस्कार, मी निसर्ग शाळेतून आराध्या निरंजन यादव बोलत आहे. मी सातवी इयत्तेत शिकते. मी शिरूर पुणे येथून बोलत आहे. सर्वांना नि पर्यावरणपूरक गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येथे जो मी गणपती बसवलेला आहे तो पर्यावरणपूरक आहे आणि तो मातीपासून बनवलेला आहे आणि त्यामध्ये बियाणे वापरलेली आहे. हा मी कुंडीत विसर्जित करून त्याच्यापासून नवीन झाडे तयार करणार आहे. येथे जे मी दुर्वा आणि ते वाहिले आहे त्याचा मी खत म्हणून वापर करणार आहे. मागे जो मी आरस ठेवला आहे तो मी मोरपीस, पाने, फुले हे वापरून केलेला आहे. दोन्हीकडे मी रामफळ आणि सीताफळ यांची झाडे ठेवले आहे. त्यानंतर तेथे मी चिंचाचे झाड ठेवले आहे. मी प्रकाशासाठी लाईट्स न वापरता दिवा वापरलेला आहे. हे सगळं मी पर्यावरणपूरकच केलेले आहे. येथे आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे, या उक्तीप्रमाणेच आम्ही झाडे लावतो. मी येथे थोडेसे कमी झाडे ठेवले आहे कारण की हे घरात ठेवल्यामुळे मला झाडे येथे ठेवता आलेली नाहीत. येथे मी मिरच्यांचे रोप लाव तिकडे मी मिरच्यांचे रोप लावले आहे. मी घरच्या घरीच रोपे तयार करून झाडे लावत असते. त्यानंतर जर आपण शे जेव्हा मार्केटमध्ये जातो तेव्हा आपण ती गोष्ट लगेच घेतो, पण जेव्हा आपण आपल्या शेतकरी राजाकडे जातो शेतकरी राजाकडे जातो तेव्हा आपण भावताव करून ती गोष्ट घेतो. शेतकरी राजाला पण त्याचा सण असतो. आपण असे न करता शेतकरी राजाच्या वस्तू विकत घेतल्या पाहिजे. आज जर आपण झाडे लावले तर आपल्या पुढच्या पिढीला शुद्ध हवा मिळेल, नाहीतर त्यांना हवा भेटणार नाही. येथे मी खाली वनरक्षणाची थीम वापरली आहे. आजकाल वन राहिलेली नाही, जंगल राहिलेलं नाही. आजकाल त्यांची हानी होत आहे आणि पक्षीसुद्धा कमी होत आहे. त्यामुळे आपण वनाचे रक्षण केले पाहिजे. इथे मी सर्व प्राणी दाखवलेले आहेत. इथे मी शिवाजी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. शिवाजी महाराज देखील म्हणतात आपण गड, किल्ले, पशु, पक्षी असे वाचवले पाहिजेत आणि पृथ्वी मातेला पण वाचवले पाहिजे. खाली मी रांगोळी काढलेली आहे, ही सुद्धा मी पाना फुलापासून काढलेली आहे. त्यानंतर इथे आहे ते म्हणजे जलप्रदूषण. जलप्रदूषण हल्ली खूप होत आहे. आपण पी ओ पीचे गणपती बसवून त्यांना आपण पाण्यामध्ये विसर्जित करतो, त्यामुळे ते पाण्यात धड कुजत पण नाहीत आणि आपल्याला ते तेच पाणी पाईपलाईनला येते आणि आपण त्यानेच आंघोळ करतो. आणि आपण मातीचा गणपती बसवला तर आपण जलरक्षण वाचवू शक जलरक्षण करू शकतो. येथे ह्याच्यामध्ये विविध छोटे छोटे मासा असे विविध प्राणी असतात. आज त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वनस्पती पण असतात, ते पण नाश पावत चाललेले आहेत. तर आपण असे न करता पर्यावरणपूरक गणपती बसवला पाहिजे. गणपती बाप्पा आपण हा श्रद्धेने बसवलेला असला तरी तो कशाचा जरी असला तरी फरक पडत नाही. येथे मी बियाणे ठेवलेले आहेत. आपण बियाणे ऋतूप्रमाणे विविध फळे तर खातच असतो, तर आपण फळे खाऊन त्याच्या बिया देखील जमा करून पुढे झाडे लावली पाहिजे. इथे मी आंबा, पपई, जांभूळ, बेल, परत दोडका, तोंडली, कारले अशा विविध बिया गोळा करून ठेवलेल्या आहेत. त्याच्यापासून मी झाडे लावते आणि त्या झाडांना मी जिथे जागा असते तिथे मी स्थापित करते. ह्याच्यातून आपल्याला असा संदेश जातो की आपण पर्यावरणपूरकच गणपती बसवला पाहिजे आणि आपल्या पृथ्वीला आणि आपल्या पर्यावरणाला वाचवले पाहिजे. धन्यवाद.